मित्रांनो, हे जे बांधकाम आहे गुहागरमधील चिखलीमध्ये चालू आहे. तर या बांधकामाचं संपूर्ण आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की कशा पद्धतीने केलेलं आहे. आता मी हॉलमध्ये उभा आहे आणि वरती बांधकामावर वरती उभं राहून मी तुम्हाला दाखवतोय की कशा पद्धतीने हे बांधकाम केलेलं आहे. संपूर्ण जे बांधकाम आहे ते 2 दिवसामध्ये आपण इथपर्यंत आणलेलं आहे आणि रिंग सुकल्यानंतर आपण हे बांधकाम चालू केलेलं आहे. रिंग टाकल्यावर आपण 2 ते 3 दिवस जरा रेस्ट घेतलं होतं, त्याच्यानंतरच आपण हे बांधकाम इथे चालू केलेलं आहे. आता मी बांधकामावर उभा राहिलो आहे आणि तुम्हाला संपूर्ण जे बांधकाम आहे ते कशा पद्धतीने केलेलं आहे किंवा बांधकामाची पद्धत कशी आहे, सानमोडी पद्धत कशी केलेली आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हत्या, कारण की मी पण थोडं गडबडीमध्ये होतो. मी मुंबईला पण गेलो होतो. तर काल मी रात्री मुंबईवरून आलेलो आहे आणि आता आपल्या साईडवर काम चालूच होतं, कारण की इकडे आपली साईडवर माणसं आपलं काम करतच होती, बांधकाम वगैरे हे असं काय बाकी कामं आपली चालूच होती. तर आता खेडचं बांधकाम पण आपलं बहुतेक झालेलं आहे. तिथे आपण का थांबवलं आहे, कारण की वरचे लेंटर वगैरे टाकायचे आहेत आणि जे बांधकाम आहे ते आपण पटापट वरती उठवलं आणि ते पाणी मारायचं होतं, त्याच्यामुळे ते तिथे थांबलं. आत्ता आपलं चिखलीचं बांधकाम आहे ते आता तुम्हाला दिसेल की लेंटर लेवलला आलेलं आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने ते बांधकाम झालेलं आहे, किती माणसं आहेत किंवा कसं बांधकाम करतायत, काय टेक्निक आहे, काय पद्धत आहे बांधकाम करायची, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आज दाखवणार आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी चिखलीच्या साईडवर आहे आणि इथे गाडी वगैरे आपण बाहेरच लावली आणि रोडच्या जवळच आपले हे इथे काम चालू आहे. इथे चिऱ्याची गाडी पण आलेली आहे. चिरा जो आहे तो आपण स्टॉक करून ठेवतो, इथे दिसेल तुम्हाला. तर ह्या बांधकामाला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि आता इथे चिरा वगैरे पण आपण स्टॉक करून ठेवतो. काल एक 300ची जी गाडी आली होती ती संपूर्ण संपली आणि इथे तुम्हाला दिसेल आता किती उठलेलं आहे बांधकामवरती, लेंटर लेवलला आलेलं आहे. रिंग टाकून झाल्यानंतर आपण जरा बांधकाम थांबवलं होतं 2 ते 3 दिवस, कारण की रिंग व्यवस्थित सुकली पाहिजे आणि घराची जी साईज आहे, घराचा स्क्वेअर फूट आहे तो खूप मोठा आहे, त्याच्यामुळे रिंग व्यवस्थित सुकली पाहिजे. त्याच्यामुळे खाली बेस तर आपण मजबूत केलेलाच होता, सगळं व्यवस्थित PCC soling वगैरे करून. तर आता हे 2-3 दिवसानंतर बांधकाम आता चालू झालेलं आहे आणि हे 2 दिवसाचं बांधकाम आहे. 2 दिवसाचं बांधकाम कितपत उठलेलं आहे वरती तुम्हाला संपूर्ण दिसून येईल आणि आतले जे पार्टेशन आहेत सगळे संपूर्ण ते पण तुम्हाला दिसून येतील. समोरचा मेन डोअर कसा ठेवला आहे किंवा बाकी जे पार्टेशन पाडलेत ते पण तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ही जी समोरची आहे ती गॅलरी आहे, समोरचा पोर्च आहे आणि तुम्हाला दिसेल आतमध्ये पण बांधकाम कसं केलेलं आहे. हा दरवाजा आहे समोरचा, तर समोरचा दरवाजा भिंतीला घासून आपण घेतला आहे. समोर 2 विंडो येणार आहेत तिथे आणि या समोरच्या पॅसेजला. तर आता इथे चिरा वगैरे स्टॉक परत करतायत. चिरा पटापट संपतोय कारण की आपलं बांधकाम आहे ते पटापट वरती उठत निघालेलं आहे. आता मी हॉलमध्ये जातोय आणि आपला जो हॉल आहे तुम्हाला दिसेल हॉलची जी साईज आहे बऱ्यापैकी खूप मोठी आहे, बोललं तर खूप मोठीच आहे हॉलची साईज. 12 बाय 16चा आपला हा हॉल आहे आणि हॉलची बनावट बघा तुम्हाला दिसेल कशी आहे. आणि ही विंडो जी आहे आपण थोडी खाली ठेवलेली आहे, डाऊन ठेवलेली आहे, म्हणजे दिसायला पण चांगली मोठी वाटेल आणि दिसायला म्हणजे बसता वगैरे पण आपल्याला व्यवस्थित येईल त्याच्यावर. इथे एक छोटी विंडो आपण फ्रंटला दिलेली आहे, फ्रंटला एक विंडो द्यावीच लागते आपल्याला आणि ती किचनची साईड आहे, ती पण तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. इथे किचनला वगैरे जायला आपल्याला दरवाजा भेटतोय, त्या साईडला रूमला जायला दरवाजा भेटतोय. तर आता आधी रूममध्ये जाऊया आपण आणि रूम कशा पद्धतीने मॅनेजमेंट केलेली आहे रूमची ते पण तुम्हाला दाखवतो. ही रिंग बघा अशा पद्धतीने रिंग टाकलेली आहे. आणि हे बांधकाम आहे ते आपलं कोडी बांधकाम आहे, त्याच्यामुळे रिंग टाकल्यानंतर काय व्यवस्थित आपल्याला ॲडजस्ट करता येतं इकडे तिकडे. तर 12 बाय 12चा आपला हा रूम आहे. ह्या साईडला एक विंडो आपण दिलेली आहे 4 बाय 4ची. तर इकडे आता हे पण लेंटर लेवलला पटापट उठून जाणार आहे. 2 दिवसाचं बांधकाम आहे, तुम्हाला दिसेल. पटापट बांधकाम आपण करू शकत नाही कारण की ते वलब्याला सोडतं खाली, त्याच्यामुळे. तर आता हे लेवल आपण व्यवस्थित करून घेतले. 2 दिवसाचं बांधकाम आता आपण लेंटर लेवललाच फक्त घेऊन जाऊ शकतो. जास्त वरती गेलं तर ते दगड आहे तो पडतो अंगावर, त्याच्यामुळे. तर आता आपण किचनमध्ये जाऊया. तुम्हाला किचनमधून डायरेक्ट आपण रूममध्ये जाऊया. आधी तुम्हाला किचन मी शेवटला दाखवतो. आधी सगळे दरवाजे वगैरे कसे ठेवले आहेत ते तुम्हाला संपूर्ण दिसून येतील. तर आता आपण रूममध्ये जाऊया. दुसरा रूम आहे, पहिला रूम मी तुम्हाला दाखवला. हा पण जो रूम आहे ह्याची जी साईज आहे ती 12 बाय 12ची साईज आहे. आणि बांधकामाची जी लेवल आहे तुम्हाला दिसून येईल की कशा पद्धतीने केलेली आहे. तिथे एक विंडो 4 बाय 4ची विंडो दिलेली आहे. इथे माल वगैरे बनवतात इथे, कारण की इथूनच सगळं सप्लाय करतात ते इकडे तिकडे, कारण की 3 मिस्त्री आहेत आणि 3 ते 4 त्यांच्या हाताखाली माणसं आहेत, हेल्पर आहेत. तर अशा पद्धतीने तिघा चौघामध्ये हे बांधकाम पटापट उठून झालेलं आहे आपलं. आणि बांधकामची जी क्वालिटी आहे एक नंबर क्वालिटी आहे. आणि या साईडला टॉयलेट बाथरूमच्या पार्टिशन पाडायचे, तिथे तुम्हाला विंडो पण दिसतील कशा पद्धतीने पाडलेले आहेत. तर हे जे किचन आहे आपलं तुम्हाला दिसेल, किचनला तिथे एक विंडो आहे, मोठी विंडो समोर फ्रंटलाच आपण दिलेली आहे. आणि या साईडला बाहेर जाण्यासाठी, बाहेरच्या पडवीमध्ये जाण्यासाठी इथे डोअर दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ही इकडे मॅनेजमेंट केलेली आहे. आणि बांधकामाची जी क्वालिटी आहे, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसून येईल. आणि आपल्या किचनची जी साईज आहे ती मित्रांनो 12 बाय 21 ते 20 आहे किचनची साईज. आणि किचनचं जे बांधकाम आहे, प्लॅटफॉर्म पण एलमध्ये येणार आहे. बांधकाम त्याप्रमाणे आपण मॅनेजमेंट तशी केलेली आहे व्यवस्थित. आता जे किचनचं जे बांधकाम आहे ते लेंटर लेवलला आलेले आहे. आपली जी विंडो आहे, विंडोच्या वरती आता लेंटर येणार आहे. इथे तुम्हाला दिसेल की बांधकाम अजून चालू आहे. ते बांधकाम झाल्याच्या नंतर वरती आपण लेंटर टाकणार आहोत. तर तिकडचं मागच्या साईडचं जे बांधकाम आहे ते पण आता चालू आहे. त्या साईडला संपूर्ण जे बांधकाम आहे ते व्यवस्थित केलेलं आहे. आणि जे बांधकाम आहे ते मी वरतून तुम्हाला व्यवस्थित उभं राहून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला जे पार्टेशन पाडले आहेत बांधकामाचे ते सगळे व्यवस्थित दिसून येतील. तर आता मी वरती बांधकामावर उभा राहिलेलो आहे आणि आता हॉल आणि बेडरूमच्या सेंटरला मी आहे. आणि आता तुम्हाला हॉल दाखवतो पहिलं. तर हॉलला समोर एक डोअर, मेन डोअर आहे, तो आपला लाकडी दरवाजा येणार. इथे मोठी विंडो आहे. तर असं सगळं हे मॅनेजमेंट केलेलं आहे हॉलचं. आणि हॉलमधूनच सगळे आपले पार्टेशन आहेत, म्हणजे 2 रूम आहेत, किचन आहे, त्यामध्ये आपल्याला जायला डोअर ठेवलेले आहेत. तर आता हा जो रूम आहे, रूमला पण एक विंडो आहे. मागच्या साईडला विंडो नाही आहेत दोन्ही रूमला. या साईडला सेफ्टी टँक आहे, आपलं टॉयलेटची टाकी. तर आता तुम्हाला इथे जी विंडो आहे ती दिसेल. म्हणजे विंडो आहे ती एकच ठेवली आहे प्रत्येक रूमला, म्हणजे मागच्या साईडला. मागच्या साईडला जे दिवाल आहे त्या साईडला 2 विंडो आपण दिलेल्या नाहीत, सिंगल विंडोमध्ये आपण इथे काम केलेलं आहे. आणि आपल्या मालकांना पण तेच हवं होतं त्याच्यामुळे. तर आता हे जे बांधकाम केलेलं आहे ते 2 दिवसाचं बांधकाम आहे, त्याच्यामुळे आपण जास्त वरती हायटेट उठवू शकत नाही. व्यवस्थित पाणी भेटलं पाहिजे त्याला आणि व्यवस्थित ते सुकलं पाहिजे त्याच्यामुळे. आणि या बांधकामाची जी पद्धत आहे ती व्यवस्थित सानमोडी पद्धतीमध्ये घेतलेली आहे. आणि संपूर्ण बांधकाम मी तुम्हाला दाखवतोयच या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही संपूर्ण बांधकाम बघू शकता की कशा पद्धतीने केलेलं आहे. हाईट जशी आपल्याला वर वर उठत जाते तशी आपल्याला मॅनेजमेंट करावी लागते, हा म्हणजे वरती उभं राहण्यासाठी.
हायटेड आता होईल, कारण की जे 7 फुटापर्यंत आपले जे लेंटर लेवल आहे ती झाल्याच्या नंतर वरचं जे बांधकाम आहे ते व्यवस्थित आपल्याला हाईटवर करावं लागणार आहे. आता आपलं हे घराचे जे संपूर्ण बांधकाम आहे ते मी तुम्हाला बाहेरून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बाहेरून ही आता मागची साईड आहे, मागची आणि बाजूची साईड आहे, राईटची साईड. तर आता तुम्हाला इथे बाहेर आलो आहे मी आणि संपूर्ण बांधकाम बाहेरून कसं दिसतंय ते तुम्हाला दाखवतो. आजूबाजूला जी आपण वर खाली जी जागा होती ती JCB आणून व्यवस्थित कट मारला आहे, कारण की आपला जो फाउंडेशन होता, जोता होता बांधकामाचा, तो मातीच्या खालती गेला होता. त्याच्यामुळे जी साईडची माती काढून आपण फाउंडेशन वरती दाखवलेलं आहे इथे, जेणेकरून वरती बांधकाम झाल्याच्या नंतर आतमध्ये आहे ते पाण्याचं ओल येतं का नाही त्याच्यामुळे. तर हे बांधकाम आता मी बाहेरून तुम्हाला मागची बॅक साईड आहे त्या बॅक साईडून दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीने हे बांधकाम केलेलं आहे. रिंग पण आपली व्यवस्थित बाहेरूनच दिसते संपूर्ण. तर त्याच मॅनेजमेंटनुसार आपण बांधकाम केलेलं होतं. आणि जे इकडचं आपलं सेफ्टी टँक आहे या घराचं ते पण आपण मोठं मारून घेतलेलं आहे, जेणेकरून उद्या काय इन फ्युचर प्रॉब्लेम येता कामा नाही त्याच्यामुळे. तर हे बांधकाम आहे संपूर्ण मी तुम्हाला चारी बाजूने फिरून दाखवतोय की कशा पद्धतीने केलेलं आहे. हाताबरोबर आपण बाहेरून आहे ना तर शेपकाम वगैरे संपूर्ण करून घेतोय. आणि ही जी हॉलची विंडो आहे ती हाईटला थोडी कमी आहे, 2 दगड आपण उठवल्याच्या नंतर तिला आपण वरती विंडो दिलेली आहे आणि या साईडला 4 दगडाच्या नंतर विंडो दिलेली आहे. तर असं ही मॅनेजमेंट ह्याची केलेली आहे. आणि समोरचा पोर्श आहे तो पण तुम्हाला संपूर्ण दिसून येईल. समोरचा पोर्श या साईडला आपण राईट साईडला ठेवलेला आहे समोरून. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते दिसून येईल. आणि समोरचा डोअर आहे तो लाकडी डोअर आपण ठेवणार आहोत. आणि ह्या साईडला तर छोट्या 2 विंडो आपण देणारच आहोत, समोरच फ्रंटला आपल्याला ते द्याव्याच लागतात. तर ही बांधकामाची जी पद्धत आहे, आपली मॅनेजमेंट आहे ती संपूर्ण अशा पद्धतीने केली जाते. इथे चिऱ्याची गाडी आपली पटापट संपत जाते, कारण की चिरा आपल्याला संपूर्ण ह्या घराला लागणार आहे. इथे जो स्टॉक केलेला आहे आपण तो संपूर्ण आता संपणार आहे, त्याच्यामुळे रेती वगैरे आपण संपूर्ण टाकून घेतली, जेणेकरून आपल्याला काय कमतरता पडली नाही पाहिजे. त्याच्यामुळे आता मी परत आतमध्ये आलो आहे आणि आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला परत हे वरती जांभ्यावर म्हणजे बांधकामावर उभं राहून मी तुम्हाला संपूर्ण बांधकाम दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीने आपलं हे बांधकाम झालेलं आहे. आणि बांधकाम आपलं आहे ते पटापट वरती उठत आहे आणि त्याला वेळ लागत नाही. एकदा जी आपली रिंग वगैरे टाकून झाली ना, रिंग फक्त सुकायला आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो, कारण की उद्या रिंगला क्रॅक जाता कामा नाही त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर रिंग सुकल्याच्या नंतर आपलं जे बांधकाम आहे त्याला वेळ जात नाही, बांधकाम आपलं पटापट होऊन जातं. आणि आता इथे तुम्हाला दिसेल त्याचंच उदाहरण की आपलं 2 दिवसामध्ये किती बांधकाम वरती उठलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने मी आता तुम्हाला ही व्हिडिओ पण दाखवण्याचं तेच कारण आहे की बांधकाम आपलं कितपत आलेलं आहे. खेडचं जे बांधकाम आहे ते आपलं लेंटर लेवलला येऊन आपण थांबवलेलं आहे, कारण की तिथे पाणी मारायला आपल्याला वेळ द्यावा लागेल, कारण की उद्या बांधकामाला क्रॅक जाता कामा नये, त्याच्यामुळे आपण ते तिथे थांबवलेलं आहे. आणि आता ते तुम्हाला सांगतो 6 ते 7 दिवसानंतर आपण त्याच्यावर आता काम चालू करणार आहोत. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं जे साईडवर काम चालू आहे, चिखलीला म्हणा, खेडला म्हणा किंवा आपल्या इथे गुहागरमध्ये आपलं कामं चालू आहेत, तर ते अशा पद्धतीने चालू आहेत आणि फास्ट कामं चालू आहेत. आणि काय वेळी आपण काय करतो, जेव्हा बांधकाम करतो त्यावेळी आपल्याला थोडं थांबावं लागतं. तसंच आपण खेडला केलं आहे, कारण की आपलं बांधकाम एक लेवललाच परफेक्ट उठत होतं वरती आणि आता आपण पाणी त्याला पडायला पाहिजे, पाणी लागलं पाहिजे व्यवस्थित, त्याच्यामुळे आपण ते बांधकाम आता जरा स्टॉप केलं. वरती आपल्याला काय करायचं आहे, रिंग टाकायचे, लेंटर टाकायचे, त्यावेळी आपल्याला ठोकाठोक करायला लागणार, तो चिरा हलता कामा नाही, कारण की बरेच लोक काय करतात, बांधकाम झालं की लगेच वरचं काम स्टार्ट करतात आणि ज्यावेळी ते हातोडीने वगैरे ठोकतो आपण चिऱ्याला, जेव्हा प्रेस करतो त्यावेळी ते पूर्ण निघतं तिथून, म्हणजे ते परफेक्ट जॉईन होत नाही. म्हणजे काय होतं, ते बांधकाम ओलं असताना ते पटापट चालू करतात. आपण तसं नाही करत, जरा वेळ द्यायला पाहिजे. उद्या काय बांधकाम फाटू पण शकतं, ते बांधकाम फाटलं की उद्या मालक आपल्यालाच बोलणार की काय हे कसं काम केलं. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, आम्ही रिस्क घेत नाही, व्यवस्थित कामं झाले पाहिजेत त्या पद्धतीने आपण ही कामं करतो. त्याच्यामुळे अशी कामं आपली चालू आहेत. ज्यावेळी आपण त्यांना टाईम दिलं पाहिजे त्यावेळी टाईम दिलंच पाहिजे कामाला, कारण की वेळ गेल्याच्या नंतरच ते मजबूत होतं. असं घाई गडबडीत करून कुठच्याच कामाला अर्थ नसतं. ते वाटेल, समोरच्याला वाटेल की काम फास्ट केलं की ते काम परफेक्ट केलं आहे, तसं नसतं. काम परफेक्ट पण झालं पाहिजे आणि मजबूत पण झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण हे कामं करत असतो. तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे कशा पद्धतीने आपण कामं करतो इकडे, कशी कामं आपले चाललेले आहेत. तर ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.